सन्मान्य बाबर चला अध्यक्ष महोदय लक्षवेधी क्रमांक चौदा वरती सन्मान्य मंत्री मला उत्तर दिलेलं आहे चला प्लीज जे उत्तर दिले अध्यक्ष महोदय त्या उत्तरावरती मी काय समाधानी नाही कारण उत्तर आल्याप्रमाणे त्याच्यामध्ये त्यांनी कायद्याच्या चौकटीमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे अध्यक्ष महोदय चार वेगळ्या विषयावरती मी त्या ठिकाणी माहिती मागितली होती माझी सभागृहाला विनंती आहे मी वन विभागावरती या ठिकाणी लक्षवेधी मांडतोय जर कोणाला त्याच्याबद्दल जर तक्रार असेल कारण मला असं वाटते की ऐंशी टक्के सभागृहला या विषयाची खूप मोठी अडचण आहे मंत्री मोदय मी टेंबू उपसा सिंचन योजनेवरती ही लक्षवेधी मांडले आशिया खंडातल्या मो मोठ सगळ्यात मोठी उपसा सिंचन योजना आहे त्याचा टप्पा क्रमांक सहा त्या ठिकाणी चालू आहे आणि एवढं प्रचंड काम शासनाचं चालू असताना आपल्या वन विभागामार्फत आधी त्या योजनेच्या कामाला त्या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली नाही आ, मंत्री महोदय किंदरवाडी ते पोसेवाडी हा रस्ता त्या ठिकाणी सीएम जे सोया त्या ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे मी एक गोष्ट फक्त तुमच्या निदर्शनास आणून देणार आहे प्रशासकीय मान्यता ह्या रस्त्याला जी झाली होती ती सात अकरा दोन हजार तेवीस ला झाली होती कार्यारंभ आदेश जो झालाय तो अकरा तीन दोन हजार चोवीस ला झाली वन विभागाला ज्याला प्रपोजल गेलं होतं त्यावेळेला या कार्यालयामधून दहा सहा दोन हजार चोवीस ला त्याचं नोटिफिकेशन झालं की वनपालांनी ह्या रस्त्याची स्थळ पाणी करावी स्थळ पाणी करायला ते आली किती तारखेला चौदा आठ दोन हजार चोवीसला तब्बल तीन महिन्यानंतर सांगली ते सांगलीवरून त्या रस्त्यावरती येण्यासाठी त्यांना तीन महिने लागले त्याच्यानंतर उपवन संरक्षक मॅडम त्याची साईटवाला विजिट करायला आले ती तारीख आहे सहा एक दोन हजार पंचवीस मंत्री मोदय एका रस्त्याची वन विभागाची परवानगी आणण्यासाठी साईट विजिटला एक वर्ष गेले आणि दुर्दैवानं तो रस्त्याची आता काम करण्याची मुदत आता अगदी एका दोन महिन्यावरती आले ते काम आता त्या ठिकाणी होणार नाही पाच कोटी रुपयाचा रास्ता दिलेला आपल्या त्या ठिकाणी पैसे वाया हो जातील अशी परिस्थिती आहे एमएसीबीचे दोन सबस्टेशन मध्ये बांधून तयार आहेत सबस्टेशन त्या ठिकाणी बांधून तयार आहे दोन हजार तेवीस साली हे सबस्टेशन बांधून तयार आहे आजही त्याला मान्यता झालेली नाही स्पष्ट सबस्टेशन अध्यक्ष मध्ये दोन हजार तेवीस साली बांधून तयार आहे आजही त्याला मंजूर आले नाही इथं कुठं झाडांची तोड व्हावी प्रश्न विचारा वन कमी हो अशी आमची इच्छा नाही वन वाढली पाहिजे अशी इच्छा आहे पण ज्या ठिकाणी आपण परवानगी मागतोय त्या परवानगीसाठी अध्यक्ष महोदय एकही झाड तोडलं जाणार नाही अशा ठिकाणची आपण परवानगी मागतोय एक्झिस्टिंग रस्त्यावरती आपण रस्त्यांचं काम करायला आपण नकार देतोय अध्यक्ष मध्ये माझा ऐकून घ्या फार महत्वाचा विषय काही काही कुटुंबांना नोटीस निघाली माझा स्पेसिफिक प्रश्न मी मंत्री महोदयांना विचारतो मंत्री महोदयांना माझी विनंती आहे शासकीय कामांसाठी ज्या ज्या ठिकाणी वन विभागाची परवानगी आवश्यक आहे अशा परवानग्या मिळण्यासाठी जी प्रक्रिया सुलभ करणार का वन हक्क समितीचे जे कामकाज आहे त्याची माहिती आजही सामान्य माणसांना त्या ठिकाणी परवानगीसाठी मिळत नाही त्यांची त्या लोकांना त्याची न्याय मिळणार का जिल्हाधिकारी यांच्यासमोर होणाऱ्या कामकाज व त्याची परवानगीसाठी टाईम बॉन्ड काय ठरवणार का, का मंत्री मोदय आणि परवानगीचा प्रवास जो तालुका लेवल पासून दिल्लीपर्यंत जातो त्याच्यामध्ये काय शिथिलता मिळणार का ज्या लोकांना अध्यक्ष मोदी घर पाडण्याची नोटीस आली मंत्री मोदय त्या ज्या घर पाडण्या नोटीस अशी चार गावं आहेत माझ्या मतदारसंघामध्ये त्यांना कसलंच नाही घरातून बाहेर पडले की आपण वन क्षेत्रामध्ये जातोय त्या लोकांना घरं पाडण्यासाठी नोटीस आलेत वन हक्क समिती पुढे त्यांचे प्रस्ताव सादर करून त्या लोकांना न्याय मिळणार का एवढी माहिती बघतो वनमंत्र्यांनी द्यावी विनंती अध्यक्ष महोदय सन्मानिय सदस्य सुहास बाबर यांनी सांगली जिल्ह्यातील खानापूर आटपाडी तालुक्यातील त्या परिसरातील गावांच्या समस्या मांडल्या या ज्या समस्या आहेत या सर्व महाराष्ट्रातल्या बहुतांशी सदस्यांच्या आहेत वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या भीतीपोटी खालच्या अधिकारी हे नाही करायचं ते नाही करायचं याच्यामध्ये पाणी पुरवठा करण्याकरता पाईपलाईन टाकणे विद्युत पुरवठा करण्याकरता तीन खांबे टाकणे मान्य शिवाजी बाबर तुम्ही मला पत्र द्या तुमच्या करता स्वतंत्र बैठक लावतो आणि ते सगळं ऐकून घ्या शेवटी नकारात्मक भूमिकेतून वावरणार शासन हे नाही आणि आता कामाने शेवटी पूर्वी वस्ती नंतर त्या ठिकाणी आलं जंगल जंगलामध्ये अभयारण्य आलं नॅशनल पार्क आला व्याघ्र प्रकल्प आला तर त्या घटकांना जर का त्या सोयी सुविधा जर देणार नसाल तर त्या ठिकाणी मी अधिकाऱ्यांना स्पष्ट सांगितलेले की लोकांना वंचित आणि कुठल्याही घटकाला त्याचं पुनरसन झाल्याशिवाय कोणाचा घराला हात लावू देणार नाही हा तुम्हाला मी शब्द देतो ओके धन्यवाद okay? खानापूर तालुक्यातील एकमेव सर्व समावेशक हक्काचं न्यूज चॅनल विटा लाईव्ह न्यूज चॅनल